नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थ वाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन सौ मधुमती मकरंद करंबेळकर. विसावी मंजिरी गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदेच्या उत्सवास सद्गुरूंनी केलेल्या प्रवचनाचे सार येथे थोडक्यात सांगावेसे वाटते. देव, धर्म, संस्कृती हे काय आहे तर हे देखील गॅस्टन केंद्रावरून सुटणारे यान आहे. हा एक बेस आहे, फाउंडेशन आहे. आज आपण अमेरिकेचे अनुकरण करतो, परंतु आजही येथील विमानयान भारतीय पंचांगातील वेळेनुसारच सोडली जातात. ही परंपरा आपल्याकडे रामायण महाभारतापासूनच आहे. अर्जुनाच्या रथाचे सारथ्य भगवान श्रीकृष्णांनी केले आहे. हे सांगून त्यावेळी त्यांनी लोकांना आव्हान दिले की नरसोबाच्या वाडीत गाणगापूर व औदुंबर येथे गाभाऱ्यात गेलो तर निश्चितच ब्रह्म भेटते. हे बोलण्यास जी वाचा आहे, वाणी आहे, जीभ आहे ती देखील सिद्ध असावी लागते. आपण ह्या मायारूपात झंझावात अडकलेले लोक आहोत. प्रपंचात सुगंध निर्माण करण्यात रमलेली माणसं. परंतु या मुंबईत सुगंध निर्माण करावा लागतो. येथे मधमाशांची नाही तर डासांची मोहळ आहेत. दूरदर्शनवर बघून मारामाऱ्या करण्यापेक्षा हे ब्रह्मांड समजून घ्या. चांगलं महत्त्वाचं असं धरणं म्हणजेच धर्म. म्हणून यज्ञयाग करावेत. सूर्य उगवणे म्हणजे अग्नी प्रज्वलित करणे आणि सूर्य मावळणे, सूर्य उगवणे हा सुद्धा एक यज्ञच आहे. जगण्यासाठी माणसं एवढी धडपड करतात तरी सगळ्यातून ह्यांना मुक्ती हवी असते. नक्की कसली मुक्ती हवी हे माहीत नाही. ह्यांना हातात माळ घेऊन जप करणं अपमानास्पद वाटतं तर नोटांच्या थप्प्या घेणं भूषण वाटतं. या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे तरच त्या गुरुचा अभिमान ठेवावा व सांगावा. असे सांगून श्रीपाद श्रीवल्लभांची कथा श्री स्वामी सखांनी सांगितली. अशी संत परंपरा फक्त भारतामध्येच दिसते. भारतातच हिमालयाच्या रांगा आहेत. भारतातील प्रत्येक नदीवर मंदिरे आहेत. शक्तीच्या अशा मंदिरामुळेच पूर आला तरी आपला बचाव होतो.
तेव्हा जसा धर्मसंस्कृतीचा जागृतीचा काळ होता तसाच काळ आज येऊन ठेपला आहे. हे सांगून ते म्हणाले, ढूंढत ढूंढत मैं चला मुझसे बुरा न कोई, असे कबीर म्हणतात. म्हणून स्वतःला ओळखा. आपण काय करतोय, कशासाठी जगतो आहे. आपण लहानाचे मोठे झालो, आयुष्याची तीस वर्ष संपली, मुलगा पंचवीस वर्षाचा झाला, एवढ्या आयुष्यात आपण काय मिळवलं याचा विचार करा. असे एका हाताला ज्ञान व एका हाताला भक्ती व मध्ये देहरूपी कर्म अशा त्रिगुणांचा संगम असणाऱ्या आमच्या सद्गुरूंच्या वृंदावनात तुळशीच्या मंजिरीच्या रूपाने सद्गुरू बोध वेचला व तो त्यांच्याच चरणी अर्पण करून त्यातील काही मंजिरी आपल्याकडे प्रसाद रूपाने पाठवीत आहे. धन्यवाद.